उद्धव ठाकरे हे मराठी माणसाचे ठेकेदार नाहीत, ते म्हणजे मराठी नाहीत, ते म्हणजे महाराष्ट्र नाहीत. मराठी माणसाला मुंबईतून निर्वासित करण्याचं काम ठाके ठाकरेंनीच केलंय, त्यामुळे त्याबाबत ठाकरेंनी बोलू नये असं प्रत्युत्तर फडणवीसांनी आदित्य ठाकरेंनी केलेल्या टीकेला दिलंय. उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या जालन्यात होणाऱ्या सभेत महाविकास आघाडीच्या पंतप्रधान पदाच्या उमेदवाराचं नाव जाहीर करावं. उद्धव ठाकरेंनी नाव जाहीर केलं तर मी राजकारण सोडेन असं चॅलेंज दानवेंनी ठाकरेंना दिलंय. जालन्यात रावसाहेब दानवे आणि अर्जुन खोतकर यांच्या हस्ते उपस्थित शिवसैनिकांचा निर्धार मेळावा पार पडला. त्यावेळी दानवेंनी उद्धव ठाकरेंना आव्हान दिलंय. पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाची निवडणूक जाहीर झालेली आहे. दहा जून रोजी निवडणूक होणार आहे. राज्यात चार जागांसाठी ही निवडणूक होते. मुंबई कोकण पदवीधर तर मुंबई आणि नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी ही निवडणूक होणार आहे आणि या चारही ठिकाणच्या आमदारांचा कार्यकाळ सात जुलै रोजी संपत आहे. लोकसभेनंतर कधीही स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका होऊ शकतात. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांनी याबाबतचे संकेत दिलेत. त्याचबरोबर त्यांनी कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचे आदेशही दिलेत. नाशिक जिल्ह्यातील येवल्यातील संपर्क दौऱ्यावेळी ते बोलत होते. प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील असं मला वाटत नाही. शरद पवारांचा अनुभव मोठा आहे, ते काय संकेत देत असतील मला माहीत नाही, अशी प्रतिक्रिया भुजबळांनी पवारांच्या विधानावर दिली आहे.
मला स्वतःला वाटत नाही की प्रादेशिक पक्ष जे आहे,
बारामतीचं मतदान झालं म्हणजे निवडणूक संपली असं वाटतंय. बारामतीची निवडणूक संपल्यामुळे कलगीतुरा थांबेल असं विधान मंत्री छगन भुजबळ यांनी नाशिकमध्ये केलंय.
बारामतीची निवडणूक संपल्यामुळे.
पवार कुटुंबात बारामतीच्या निवडणुकीवरून आरोप प्रत्यारोप सुरू होते, त्याबद्दल छगन भुजबळ यांनी खदखद व्यक्त केली आहे. पवार कुटुंबियामध्ये जे आरोप प्रत्यारोप सुरू होते ते आनंददायी नव्हतं अशी प्रतिक्रिया देत बारामतीची निवडणूक झाल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलंय. भुजबळ यांनी नाशिकच्या येवला दौऱ्यावर होते, त्या दरम्यान ते बोलत होते. शरद पवार यांना देशासाठी काँग्रेसचा पर्याय वाटत असल्याने त्यांनी हे भाकीत केलं असावं असं मत काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांनी व्यक्त केलंय. शरद पवारांनी प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होण्याच्या केलेल्या भाकितावर पटोलेंनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. ते धुळ्यात बोलत होते. अखेर इंडियन ओव्हरसीज काँग्रेसचे अध्यक्ष सॅम पित्रोदा यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. भारतीयांबाबत केलेलं वर्णद्वेषी वक्तव्य सॅम पित्रोदांना भोवलंय. नॉर्थ ईस्टचे नागरिक चिनी दिसतायत तर दक्षिण भारतीय लोक आफ्रिकन दिसतायत असं वादग्रस्त विधान सॅम पित्रोदा यांनी केलं होतं. त्यांच्या या विधानावर काँग्रेसनंही आक्षेप नोंदवला होता. त्यानंतर पित्रोदांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला.
महायुतीतील राष्ट्रवादी पक्ष युती धर्म न पाळता विरोधी पक्षाच्या तुतारी चिन्हाचा प्रचार करत असल्याचा आरोप कांदेंनी अजित पवार गटावर केलाय. शिवाय भाजपने देखील नांदगाव विधानसभा मतदारसंघाकडे दुर्लक्ष केल्याचा दावा कांदेंनी केलाय. डॉक्टर भारती पवार यांच्यासाठी त्यांनी नांदगावमध्ये शिवसेनेचा मेळावा आयोजित केला होता, त्यावेळी ते बोलत होते. रोहित पवारांवर निवडणूक आयोगाने लक्ष ठेवावं असं वक्तव्य रुपाली चाकणकर यांनी केलंय. गेल्या एक ते दीड महिन्यांपासून रोहित पवार ज्या प्रकारे ट्विट करतायत, त्या प्रकारे विधान करतायत, त्यातून जनतेचा संभ्रम निर्माण होत असल्याचा आरोप चाकणकरांनी केलाय.
पवारांवरती निवडणूक आयोगाने लक्ष ठेवावं. गेले.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी नाशिक दौऱ्यावर आखाड्यातील महंतांची भेट घेतली. यावेळी नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांनी लोकसभा मतदारसंघात मदत करण्याची इच्छा व्यक्त केली. यावरून आखाड्यातील आणि मंदिरातील महंतांनी हेमंत गोडसे यांना निवडणूक लढण्यासाठी मदत करण्याचं आश्वासन दिलं. मुख्यमंत्र्यांनी अजून सलीम कुत्ताकडे लक्ष दिलेलं नाही असं म्हणत शिंदे गटाचे आमदार दादा भुसे यांनी सुधाकर बडगुजर यांना इशारा दिलाय. नाशिकमध्ये शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ता मेळाव्यामध्ये ते बोलत होते.
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अद्याप.
निवडणुकीच्या काळात शिंदे गटाकडून ठाकरे गटाला डिवचण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा आरोप ठाकरे गटाने केलाय. शिंदे गटाचे उमेदवार नरेश म्हस्के यांनी प्रचारादरम्यान ठाण्यातील पाचपाखाडी चंदनवाडी या ठाकरे गटातील शाखेत प्रवेश करत शक्ती प्रदर्शन केलं. मात्र याबाबत विचारण्यात आले असता आम्हाला काहीही फरक पडणार नाही अशी प्रतिक्रिया ठाकरे गटाने दिली आहे.
सर्व नागरिक हे नरेशी गणपत.
जळगावमध्ये लोकसभा निवडणुकीआधीच तिन्ही मंत्र्यांना विजयाचा गुलाल उधळलाय. अमळनेर येथील महायुतीच्या जळगाव लोकसभेचा उमेदवार स्मिता वाघ यांच्या प्रचारार्थ मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पालकमंत्री गुलाबराव पाटील, मंत्री अनिल पाटील आणि गिरीश महाजन उपस्थित होते. जळगाव जिल्हा महायुतीचा बालेकिल्ला असून दोन्ही उमेदवार प्रचंड बहुमताने विजयी होतील असा विश्वास यावेळी उपस्थित नेत्यांनी व्यक्त केला. उत्तर मुंबईचे महायुतीचे उमेदवार उज्ज्वल निकम यांनी करकरे गोळीबार प्रकरणी काँग्रेसवर जोरदार टीका केली. काँग्रेसने जनतेची माफी मागावी अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. सुप्रीम कोर्टातही करकरे, कामटे आणि साळसकर यांना कसाबनेच मारला आहे, तरीही संभ्रम निर्माण करता न्याय व्यवस्थेवर शंका घेता याची काँग्रेसला लाज वाटली नाही का, असा सवाल निकम यांनी केला.
मान्य केलंय, तरी सुद्धा आपण असं घाणेरडं राजकारण करतो याची काँग्रेसला लाज नाही वाटत.
शिक्षक मतदारसंघाचे आमदार कपिल पाटील यांनी उत्कर्षा रुपवतेंना पाठिंबा जाहीर केलाय. उत्कर्षा रुपवते या शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार आहेत. कपिल पाटील यांनी संगमनेर इथल्या कार्यकर्ता बैठकीत पाठिंबा जाहीर केलाय. त्यांना या निर्णयामुळे वंचितला मोठं बळ मिळाले.
शिरूर लोकसभेचे अपक्ष उमेदवार मनोहर वाडेकरांनी महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हेंना पाठिंबा जाहीर केलाय. वाडेकर यांना शिरूर लोकसभेचे अपक्ष उमेदवार म्हणून ट्रम्पेट हे चिन्ह मिळालं होतं. दरम्यान पाठिंब्यानंतर वाडेकरांकडून एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देण्यात आल्या. काही नेते म्हणतात अमोल कोल्हेंना निवडणुकीत पाडणार, मात्र ते पाडू शकत नाहीत असं म्हणत रोहित पवारांनी दिलीप वळसे पाटील आणि आढळराव पाटील यांच्यावर निशाणा साधलाय. यासोबतच त्यांनी नागरिकांना स्वार्थी राजकारणाचे समर्थन करणार का असा सवाल करत विरोधकांना टोला लगावलाय. गेल्या दहा वर्षात जीएसटी मधून चुकीच्या पद्धतीने लूट सुरू आहे, यामध्ये जनता भरडली गेली आहे असं वक्तव्य जयंत पाटील यांनी केलंय.
त्यामुळं निष्ठावंत काय असतो, प्रामाणिक माणूस कसा असतो याचं उदाहरण अशोक बापूंनी घालून दिलेलं आहे.
तसेच आता भाजपकडून खोटी आश्वासनं दिली जातील, मात्र त्या आश्वासनांना भुलू नका असं आवाहनही त्यांनी जनतेला केलंय.
माणसं अशी फार कमी मिळतात. त्यामुळं.
प्रकाश आंबेडकर यांनी पाठिंबा काढून घेतल्याने मतामध्ये वाढ झाली आहे असा दावा प्रकाश शेंडगे यांनी केलाय. प्रकाश आंबेडकरांनी पाठिंबा काढला असता तर आनंदराज आंबेडकर यांनी पाठिंबा दिलाय आणि त्यामुळेच आपण चार जूनला सांगलीत भंडारा आणि गुलाल उधळणार असल्याचा विश्वास शेंडगे यांनी व्यक्त केलाय. मतदारांना पैसे वाटण्याचं काम पृथ्वीराज चव्हाण त्यांच्या काळात करत असतील म्हणून ते आमच्यावर आरोप करतायत असा टोला चंद्रशेखर बावनकुळेंनी लगावलाय. तसेच निवडणूक रोख्यातून मिळालेला पैसा वाटला होता हे चव्हाणांचं विधान पोरकटपणाचं होतं असंही ते म्हणालेत.
द्या. पण मला वाटतं मला वाटतं पॉलिटिकल बोलायचं बोलतात लोक, मला वाटतं तुम्ही ह्या प्रश्न तुम्ही द्या, पण मला.
पालघरमध्ये प्रकाश निकम यांनी वाढवणं बंदराला दलालांचा विरोध होता असं वक्तव्य केलं. त्यामुळे वाढवणं बंदर कृषी विरोधी समितीने त्यांच्या या वक्तव्याचा निषेध केला. स्वतःच्या फायद्यासाठी दलाल बंदराला विरोध करत असल्याचं वक्तव्य प्रकाश निकम यांनी या प्रचारसभेत केलं. त्यामुळे त्यांच्या या वक्तव्याचे पडसाद उमटत आहेत. तृतीय पंथीयांनी महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कीर्तीकर यांची भेट घेतलेली आहे. आम्हाला अमोलबद्दल जास्त विश्वास आहे, त्या अनुषंगाने आम्ही त्यांना समर्थन देऊन भेटायला आलो होतो असं त्यांनी बोलताना म्हटलंय. कीर्तीकरांनी ही त्यांना मदतीचं आश्वासन दिलंय. कन्नौज आणि कणपूरमध्ये त्यांच्या संयुक्त रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी काँग्रेसचे खासदारही उपस्थित राहणार आहेत.
ऐतिहासिक मैदान।
प्रियंका गांधी यांची नंदुरबारमध्ये होणारी सभा रद्द झाली आहे. नंदुरबार लोकसभेचे काँग्रेस उमेदवार गोवाल पाडवी यांच्या प्रचारासाठी होत्या. उत्तर प्रदेशची जबाबदारी मिळाल्यामुळे प्रियंका गांधी सभा घेऊ शकणार नाहीत अशी माहिती काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिली आहे. आता प्रियंका गांधी अकरा तारखेला सकाळी येतील अशी चर्चा आहे. प्रियंका गांधी दौरा स्थगित झाल्याने कर्मचाऱ्यांचा हिरमोड झालाय.
आणि नंदुरबार जिल्ह्यातील आमचे नेते आणि कार्यकर्ते यांच्या भरोश्यावरच मोदीला मात करण्याचा निर्णय आम्ही केलेला आहे.
संभाजीनगरमध्ये धाराशिव नामांतराला आव्हान देणारी याचिका मुंबई हायकोर्टाने फेटाळलेली आहे. शहरांची नावं बदलल्याने याचिका दाखल करण्यात आली होती. राज्य सरकारनं औरंगाबाद शहराचं नाव बदलून छत्रपती संभाजीनगर तर उस्मानाबादचं नाव बदलून धाराशिव करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र या निर्णयाला आव्हान देत कोर्टात याचिका दाखल करण्यात आली होती. ही याचिका हायकोर्टाने फेटाळली.
संभाजीनगरकरांचा हा.
सोमय्या महाविद्यालयाच्या मुख्याधिप मुख्याध्यापिकेवर निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. त्यांनी हमास आणि पॅलेस्टाईनच्या युद्धावर सोशल मीडियावर भाष्य केलं होतं. यावरून विद्यालयाने त्यांच्यावर ही कारवाई केली. मात्र माझं निलंबन चुकीच्या पद्धतीने करण्यात आल्याचं मुख्याध्यापिका परवीन शेख यांनी म्हटलंय. विमान प्रवाशांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. मुंबई विमानतळ आज बंद राहणार आहे. मान्सूनच्या अगोदर दुरुस्तीसाठी दोन्ही रनवेवरील उड्डाण सेवा सकाळी अकरा ते पाच सकाळी अकरा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत बंद असणार आहे. अक्षय तृतीये तृतीयेपूर्वीच सोन्या चांदीला झळाळी मिळालेली आहे. जळगाव सुवर्णनगरीत सोन्या चांदीच्या दरात पुन्हा वाढ झालेली पाहायला मिळते. सोन्याच्या दरात तीनशे पन्नास रुपयांची वाढ होऊन सोनं बहात्तर हजार तीनशे रुपये प्रति तोळ्यावर पोहोचलेलं आहे. तर चांदीच्या भावात प्रति किलो एक हजार शंभर रुपयांची वाढ झाली आहे. चांदीचा दर ब्याऐंशी हजार सातशे प्रति किलो इतका झालाय. चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर तालुक्यातल्या उमा नदीचा कायापालट फक्त कागदावरच राहिलाय. उमा नदी प्रवाही करण्यासाठी राज्यस्तरीय योजनेत समावेश करण्यात आला होता. मात्र कित्येक महिने उलटूनही योजना कागदावरच राहिली. उपक्रमांतर्गत आखलेल्या उपाययोजना कृतीत आणण्याची मागणी पर्यावरण प्रेमींनी केली आहे. गोंदिया जिल्ह्यात अवकाळी पावसाचा धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रचंड फटका बसलाय. शेतात उभं असलेलं तसंच कापून ठेवलेल्या धान पिकाचं प्रचंड नुकसान झालंय. त्यामुळे शासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करतात.
तर मग त्याला कायला ठेवलं विनाकारण दोन दोन माणसं
रिसोड परिसरात अचानक वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने हजेरी लावली. पावसामुळे कृषी उत्पन्न बाजार समितीतील शेतमालाचं मोठं नुकसान झालंय. बाजार समितीत मोठ्या प्रमाणात शेतमालाची आवक झाली होती. त्यातच पाऊस आल्याने शेतकरी मेटाकुटीला आलेत. वाशिमच्या पिंपळगावातील शेतकरी जुबेर खान यांनी आपल्या चार एकर संत्रा बागेवर जेसीबी फिरवलाय. दहा लाख रुपये खर्च करून चार एकरवर संत्रा बाग उभी केली होती. संत्र्याला योग्य भाव न मिळाल्याने लागवडीचा खर्च निघत नसल्यामुळे संतप्त होत शेतकऱ्याने टोकाचं पाऊल उचलत पाच वर्ष जपलेल्या संत्रा बागेवर जेसीबी चालवलाय. जुने अंबरनाथ गाव आणि पालेगाव विभागाला पाणीपुरवठा करणाऱ्या टाकीला मोठी गळती लागलेली आहे. दररोज हजारो लिटर पाणी वाया जात आहे. सामाजिक कार्यकर्त्यांनी नगरपालिकेला अनेकदा तक्रार करूनही याकडे दुर्लक्ष केलं जात आहे.
चंद्रपुरात ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील वाघांची तहान भागवण्यासाठी सौर बोर खोदण्यात आलेत. यामुळे वन्यजीवांसाठी पाण्याची सोय झाली आहे. तसंच पाण्याच्या शोधासाठी वन्य प्राण्यांच्या सतत होत असलेल्या स्थलांतरालाही ब्रेक लागलाय.
हा मोठा ऍक्टरवाला.
मिस्टर अँड मिसेस माही या सिनेमाचा फर्स्ट लुक रिव्हील झालाय. या सिनेमामध्ये जान्हवी कपूर आणि राजकुमार राव हे दोघे पहिल्यांदाच स्क्रीन शेअर करणार आहेत. हा सिनेमा एकतीस मेला प्रेक्षकांच्या भेटीला येतोय.